आता पाहूयात घडामोडी फास्ट. सरकारमध्ये आम्ही अर्धे मुर्धे असून जेव्हा भूमिका घ्यायची तेव्हा भूमिका नक्की घेणार अशी ग्वाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. परळच्या डॉक्टर शिरोडकर हायस्कूलमध्ये महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटना आणि मुंबई वृत्तपत्र संघटना यांचं एकदिवसीय अधिवेशन आयोजित करण्यात आलंय. या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे उपस्थित होते. वेळ आल्यावर मराठी आणि हिंदूंसाठी ठाम भूमिका घेऊ असं आश्वासन उद्धव यांनी दिले. तसंच वृत्तपत्र विक्रेत्यांच्या अपेक्षांना तडा जाऊ देणार नसल्याचंही त्यांनी म्हटलंय.
महापालिका आपल्या ताब्यात आहे, सरकारमध्ये आपण अर्धे मुर्दे आहोत. उद्या रोहिणीताई म्हणतील की एवढे नाराज असतं मग बाहेर का नाही पडत? आहे प्रत्येकाचं प्रत्येकाचं एक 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 विचार असतात, काही ना काहीतरी विचार करून आपण एखादी भूमिका घेत असतो. तसं नक्कीच माझाही काहीतरी विचार झालेला आहे. मी सुद्धा माझी भूमिका ज्या वेळेला मांडायची ती मांडत असतो आणि बेधडकपणाने मांडत असतो. ज्या वेळेला भूमिका मांडायची, ज्या वेळेला भूमिका घ्यायची ती मी घेत असतो, मी ती घेणार, नक्कीच घेणार. आणि ती घेताना माझ्या स्वार्थासाठी मी काही करत नाहीये. जे काही मी करतोय ते मराठी माणूस आणि हिंदूंसाठी करतोय. आणि ती परंपरा जी वारसाने माझ्याकडे आलेली आहे ती मी पूर्ण केली आहे.
मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यातल्या बोदवड आणि मुक्ताईनगरसाठी प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेचं भूमिपूजन पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर तसंच माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या उपस्थितीत पार पडलं. बोदवड तसंच मुक्ताईनगर हे माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या मतदारसंघात असून ही योजना पूर्णत्वास आल्यानंतर दोन्ही तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. या कार्यक्रमावेळी माजी महसूल मंत्री यांनी पुन्हा एकदा स्वकीयांवर प्रहार केला. ज्यानं रोपटं लावलं तोच उन्हात जाऊन बसलाय, त्यामुळे अपेक्षा कुणाकडून करायची असा प्रश्न पडला असल्याची खंत खडसेंनी व्यक्त केली.
आज के दौर में उम्मीद वफा कैसे करे, कैसे रखे? आज के दौर में उम्मीद वफा कैसे रखे? धूप में बैठा है खुद पेड़ लगाने वाला. उन्होंने वफा की उम्मीद करना है, किससे वफा की उम्मीद करे, किससे उम्मीद भी करे? जिन्होंने ये झाड़ बड़ा किया वो आज धूप में बैठा है.
माजी खासदार नाना पटोले यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. आपला आवाज बसला असला तरी भाजपचा आवाज कुठे दाबू शकत नाही, कुणाच्याच इतकी ताकद नाही असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरोधकांवर बरसले होते. यावर नाना पटोले यांनी टोला लगावलाय.
शेतकऱ्यांचा विश्वासघात ज्या पद्धतीने झाला त्याच्यामुळे आत्महत्या वाढल्या आणि आपण पाहिलं की नगर जिल्ह्यातलाच एक शेतकरी जाऊन मंत्रालयाच्या वर चढतो आणि तिथून आत्महत्या शोलेटाईल करायला निघतो. तर हे राज्यातल्या कायदा सुव्यवस्था आणि शेतकरी विरोधी धोरण या सगळ्यांचा बिघाड या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचे परिणाम आपण पाहतो आहे. कसं आहे की आपल्याला रावणाची पण गोष्ट माहिती आहे, त्याच्यामुळे गर्व करू नये असा आमचा सल्ला त्यांना आहे.
मनसे अध्यक्ष आणि व्यंगचित्रकार राज ठाकरे यांच्या कुंचल्यातून फटकारे सुरूच आहेत. ठाकरे यांनी आपल्या फेसबुक पेजवर नवं व्यंगचित्र पोस्ट केलंय. कोरेगाव भीमा इथे झालेल्या घटनेवर त्यांनी भाषणात राजकीय नेते म्हणून आपली भूमिका व्यक्त केली होती. आता व्यंगचित्राच्या माध्यमातूनही त्यांनी संवेदनशीलपणे या घटनेवर भाष्य केलंय. जातीपातीच्या चिखलात रुतलेल्या आणि आपापसात भांडणं करणाऱ्या मराठी माणसांना त्यातून बाहेर पडण्याचं आवाहन छत्रपती शिवाजी महाराज करत असल्याचं ठाकरे यांनी व्यंगचित्रात दाखवलंय. तर बिनचेहऱ्याचे जातीयवादी राजकीय नेते काठावर उभे राहून मराठी माणसांच्या आपापसातल्या भांडणाकडे पाहतायत. तुम्हाला एकमेकांविरुद्ध लढवण्यामागे चेहरा नसलेले हेच राजकीय नेते आहेत असं शिवाजी महाराज मराठी माणसांना समजावण्याचा प्रयत्न करतायत. एकाच कुटुंबातल्या बारा जणांसह चालकाचाही बळी घेणारा कोल्हापूरचा भीषण अपघात नेमका कसा झाला त्याची सीसीटीव्हीमधील दृश्य झी चोवीस तासच्या हाती लागली आहेत. क्षणात होत्याचं नव्हतं करणारा असा हा अपघात होता. कठडा तोडून बस खाली कोसळली त्याची ही दृश्य आहेत. मुंबई गोवा महामार्गावर भरधाव डंपर आणि कारमध्ये झालेल्या अपघातात चार जण जागीच ठार झाले. वडखळ नजीक खारपे कालपाले गावाजवळ हा अपघात शनिवारी संध्याकाळी सहाच्या सुमाराला घडला. धडक झाल्यानंतर दोन्ही वाहनं रस्त्याच्या कडेला शेतात फेकली गेली. वॅगनार कार डंपरखाली अक्षरशः चिरडली. अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. सिंधुदुर्गातल्या समुद्रात दोन मुलांचा बुडून मृत्यू झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या देवबाग समुद्रात बुडून दोघांचा मृत्यू झाला. ते पुण्याचे रहिवासी आहेत. तर सहा जणांना वाचवण्यात यश आले. पर्यटनासाठी हे सर्वजण पुण्यातून कोकणात आले होते. व्हर्च्युअल करन्सी, क्रिप्टोकरन्सी म्हणजेच अदृश्य चलनाचं मायाजाल देशातल्या फक्त मोठ्या शहरातच नाही तर नांदेडसारख्या ठिकाणीही मोठ्या प्रमाणात असल्याचं उघड झालंय. बिटकॉइन सॉफ्टवेअरमध्ये गुंतवणूक केल्यास प्रति महिना दहा टक्के व्याजदर देण्याचा आमिष दाखवून गेन बिटकॉइन कंपनीनं अनेकांना गंडा घातला. दिल्लीतल्या कार्यालय असलेल्या गेन बिटकॉइन निर्माता अमित भारद्वाज हा या घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार आहे. एकट्या नांदेडमधून जवळपास एक हजाराच्या वर बिटकॉइन हे अमित भारद्वाजच्या गेन बिटकॉइनकडे देण्यात आले आहेत. त्याचं आजचं मूल्य शंभर कोटींपेक्षा अधिक आहे. गेन बिटकॉइनचा निर्माता अमित भारद्वाज अब्जावधी रुपये कमावून सध्या दुबईमध्ये आहे. संपूर्ण भारतात त्याच्या गेन बिटकॉइनचं जाळं पसरलंय.
आता हळूहळू हे दोन वर्ष नांदेडमध्ये सेमिनार घेऊन या पुण्याच्या आणि नांदेडच्या एजंटांनी हे बिटकॉईन क्लाउड मायनिंगसाठी लोकांना प्रवृत्त केले. जवळपास नांदेडमध्ये एक एक हजार बिटकॉईनचा इन्व्हेस्टमेंट झाला आहे, पण त्याचा आजचा बाजार मूल्य माझ्याप्रमाणे शंभर करोडच्या वर जात आहे.
Better way to close this process.
हा जो प्रोसेस आहे purchasing of the bitcoin and taking the gains from the bitcoin, it is illegal to the financial policy of the government. हे बंद झालं पाहिजे. इंडियामध्ये बिटकॉईन घेणं बंद होणं हे महत्त्वाचं आहे, तर इंडियन करन्सी चांगल्या प्रकारे सुरळीत राहू शकेल, नाहीतर it is damage to the Indian currency. घेणाऱ्यांना bitcoin विकत घेऊ नये, त्याच्या मोबदल्यात पैसेही घेऊ नये अकाउंटला जे जमा होते. It is totally illegal.
राज्याच्या उपराजधानीतला एक वाहतूक पोलीस हवालदार चालान न करण्यासाठी विद्यार्थ्यांकडून दोनशे रुपये घेत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. भुंजाराव थाटे असं या पैसे घेणाऱ्या वाहतूक पोलीस हवालदाराचं नाव आहे. हा प्रकार उघड झाल्यानंतर वाहतूक शाखेने थाटे यांना तात्काळ निलंबित केलंय. तसंच त्यांच्या विभागीय चौकशीचेही आदेश देण्यात आले. याशिवाय चालानचे पैसे बँक किंवा पोस्टात भरण्याचं आवाहनही नागपूर वाहतूक पोलिसांनी केलंय.
पोलीस हवालदार आहेत, भुजंगराव थाटे त्यांचं नाव आहे. आमच्या वाहतूक शाखा क्रमांक तीनमध्ये ते कार्यरत आहेत. ते चालान न करण्यासाठी पैसे घेतानाचे दिसून येत आहेत. तर पुढची सत्यता ही पडताळण्यात येईल, परंतु एवढ्या व्हिडिओवरून जे दिसतंय पैसे घेणं ही बाब गंभीर आहे. त्यावरून आम्ही त्यांना निलंबित करण्याची कारवाई तातडीने केलेली आहे.
ओरिजिनल आधार कार्ड नाही असं कारण देत सीआयडी परीक्षेसाठी सांगलीला आलेल्या पंचवीस परीक्षार्थी उमेदवारांना परीक्षेला बसू दिलं नाही. सांगली जिल्ह्यातील बुधगाव इथल्या महाविद्यालयात सुरू असलेल्या परीक्षा केंद्रावर हा प्रकार घडला. सकाळच्या सत्रात एकशे एकोणऐंशी उमेदवार परीक्षेसाठी आले होते. त्यापैकी पंचवीस उमेदवारांना बाहेर काढण्यात आलं. ओरिजिनल आधार कार्ड प्राप्त झालं नसल्यानं या विद्यार्थ्यांनी कलर झेरॉक्स आणलं होतं. असं असूनही त्यांना परीक्षेला बसू दिलं नाही असा आरोप परीक्षार्थींनी केला आहे. कोल्हापूरच्या एका प्रदर्शनात चक्क सव्वा नऊ कोटींचा एक रेडा आकर्षणाचा विषय ठरलाय. कोल्हापूरच्या भीमा कृषी आणि पशु प्रदर्शनामध्ये युवराज हा रेडा बघण्यासाठी गर्दी होती. अर्थात हा रेडा मोठं मोठं उत्पन्नही मिळवून देतो. युवराज वर्षाला सत्तर ते ऐंशी लाख रुपये कमावून देतो. ब्रेकनंतर पुन्हा घडामोडी पाहूयात फास्ट. दक्षिणात्य सुपरस्टार रजनीकांत यांच्या नव्या पक्षाची बांधणी सुरू झाली. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून शुक्रवारी पीपल्स फोरम या संघटनेसाठी चेन्नईमध्ये नोंदणी सुरू झाली. थलाईवाचे फोटो असलेल्या पताका, पक्षामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करणारे मोठमोठे फलक आणि चाहत्यांची रेघ असं चित्र या ठिकाणी बघायला मिळालं. एवढी वर्ष रजनीकांतचे फॅन असलेले शेकडो लोक आता त्याचे कार्यकर्ते म्हणून नव्या पक्षाचं काम करणार आहेत.
दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीपूर्वी शिवसेनेपाठोपाठ आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबूंनी भाजपला खडसावलंय. आंध्र प्रदेशात तेलुगू देसम पार्टी आणि भाजपचं सरकार आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील भाजप नेते तेलुगू देसम पार्टीवर टीका करतायत. स्थानिक नेत्यांना आवरण्याची जबाबदारी केंद्रीय नेत्यांची आहे. भाजपनं मित्रधर्म पाळला नाही तर स्वबळावर लढू असा इशारा चंद्राबाबूंनी भाजपला दिलाय. अफगाणिस्तानची राजधानी काबूलमध्ये एका अँब्युलन्समध्ये झालेल्या भीषण बॉम्बस्फोटात पंच्याण्णव जण ठार तर एकशे त्रेसष्ट जण गंभीररित्या जखमी झालेत. पोलीस चेकनाक्यावरून जात असताना अँब्युलन्समध्ये हा स्फोट झाल्याचं सांगितलं जात आहे. स्फोट झालेल्या परिसरात अनेक शासकीय इमारती आणि अनेक देशांचे दूतावास आहेत. या स्फोटाची जबाबदारी तालिबाननं घेतली. यापूर्वी मंगळवारी तालिबानी दहशतवाद्यांनी काबूलमधल्या इंटरकॉन्टिनेंटल हॉटेलवर केलेल्या हल्ल्यात वीस जणांचा मृत्यू झाला होता. एरवी शांत असलेल्या लंडनच्या रस्त्यांवर शुक्रवारी भारतीय शक्तीचं दर्शन झालं. मूळचे पाकिस्तानी वंशाचे लॉर्ड नाझीर अहमद यांनी काश्मीर प्रश्नावरून प्रजासत्ताक दिनी भारतीय उच्चायुक्तालयावर मोर्चा काढला. याला प्रत्युत्तर म्हणून लंडनच्या भारतीय वंशाच्या नागरिकांनीही उच्चायुक्तालयाकडे धाव घेतली. तिरंगा फडकवत तसंच दहशतवाद आणि पाकिस्तानच्या निषेधाचे फलक घेऊन शेकडो भारतीय नागरिक रस्त्यावर उतरले. यावेळी दोन्ही मोर्चे समोरासमोर आले आणि त्यांच्यात काही काळात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. जोहान्सबर्ग कसोटीत भारतानं सनसनाटी विजय मिळवत अखेरच्या कसोटीत दक्षिण आफ्रिकेवर त्रेसष्ट धावांनी मात केली. मोहम्मद शमी टीम इंडियाच्या विजयाचा शिल्पकार ठरला. त्यानं सर्वाधिक पाच बळी घेत भारताच्या विजयात मोलाचा वाटा उचलला. त्याच्या भेदक माऱ्यामुळेच दक्षिण आफ्रिकेचा दुसरा डाव एकशे सत्याहत्तर धावांवर आटोपला. दरम्यान भारतानं जोहान्सबर्ग कसोटी जिंकली असली तरी भारताला कसोटी मालिका मात्र गमवावी लागली. आयपीएलच्या अकराव्या हंगामासाठी क्रिकेटपटूंचा लिलाव करण्यात आला. या लिलावात बेन स्टोक्सला बारा पूर्णांक पाच कोटी रुपये देऊन राजस्थान रॉयल्सनं खरेदी केले. तर भारताकडून मनीष पांडे आणि लोकेश राहुलला सर्वाधिक बोली लावून खरेदी करण्यात आलंय. मनीष पांडेला अकरा कोटी रुपये खर्च करून किंग्स इलेव्हन पंजाबनं खरेदी केले. सनरायझर्स हैदराबादनंही लोकेश राहुलला खरेदी करण्यासाठी अकरा कोटी रुपये खर्च केलेत. तर भारताच्या यंगेस्तानच्या टीमचा कर्णधार पृथ्वी शॉला दिल्ली डेअर डेव्हिल्सनं एक पूर्णांक दोन कोटी रुपये खर्च करून खरेदी केले. तर वेस्ट इंडिजचा धडाकेबाज बॅट्समन क्रिस गेल आणि श्रीलंकेच्या लसिथ मलिंगासाठी कुठल्याही संघानं बोली लावली नाही. तर युवराज सिंगला केवळ दोन कोटी रुपयांमध्ये किंग्स इलेव्हन पंजाबनं खरेदी केलंय. दोन हजार अठरा बॅडमिंटन हंगामाची सुरुवात सायना नेहवालनं दिमाखात केली आहे. सायनानं इंडोनेशिया मास्टर्सच्या अंतिम फेरीत आपला प्रवेश निश्चित केला. उपांत्य फेरीत सायनानं थायलंडच्या राजनोक इंतनॉनवर मात केली. सायनानं आपली लढत एकवीस एकोणीस, एकवीस एकोणीसनं जिंकली. चौथ्या मानांकित राजनोकनं कडवा प्रतिकार केला खरा, मात्र सायनाच्या धडाक्यासमोर तिचं काहीच चाललं नाही. सायनानं अवघ्या एकोणपन्नास मिनिटात राजनोकचा धुवा उडवला.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.